पौष्टिक, चविष्ट आणि झटपट बनणारी मिठाई, लहानांपासून मोठ्यांना आवडणारी मिठाई. चला मग Geetas Kitchenमध्ये आज आपण बनवूया ड्रायफ्रूट्स मिठाई. यासाठी मी इथे घेतलेले आहे सूर्यफूल बिया, काजू, भोपळ्याच्या बिया, खजूर. खजूर चांगल्या प्रतीचे घ्यायचे आहे, यातल्या बिया आपण काढून घेणार आहोत. थोडीशी खसखस आणि बदाम. येथे सर्व ड्रायफ्रूट्स मी मंद आचेवर भाजून घेणार आहे. अगदी दोन मिनिटांसाठी भाजणार आहे. यातला ओलसरपणा कमी होईल याकरता आपण थोडेसे यांना भाजून घेणार आहोत. काजू पण भाजून घेऊयात. खजूर जे आहे त्यांच्या बिया काढून आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. यानंतर सूर्यफूल बिया, भोपळ्याच्या बिया व्यवस्थित भाजून घेऊया. येथे तुम्ही दुसऱ्या प्रकारचे ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकतात, जसे की पिस्ता, अक्रोड, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. खसखस आपण मंद आचेवर व्यवस्थित भाजून घेणार आहोत. हे सर्व ड्रायफ्रूट्स आपण मिक्सरमध्ये जाडसर दळून घेणार आहोत. येथे मी बटर पेपर घेतलेला आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही तुपाचा वापर करून सुद्धा हे मिश्रण मिक्स करू शकता. येथे तुम्ही बघू शकता मी जे खजूर आहे त्याची बारीक पेस्ट केलेली आहे. त्यात जाडसर दळलेले सर्व ड्रायफ्रूट्स व्यवस्थित मिक्स करत आहे. अगदी सर्व ड्रायफ्रूट्स मिक्स होईपर्यंत आपण यांना एकजीव करून घेणार आहोत. अशा प्रकारे गोळा आपला तयार झालेला आहे. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याला बनवू शकता. मी रोल शेपमध्ये याला करून घेत आहे. तुम्ही बर्फीच्या शेपमध्ये सुद्धा ही मिठाई तयार करू शकता. व्यवस्थित मी आता रोल करून घेतलेला आहे. मला हवं तेवढ्या जाडीचा रोल मी घेतलेला आहे. यानंतर आपण व्यवस्थित भाजून घेतलेली खसखस पेपरवर टाकणार आहोत. रोलला सर्वीकडे व्यवस्थित खसखस आपण लावून घेणार आहोत. मुलांचं चॉकलेटचं प्रमाण कमी करण्यासाठी ही मिठाई अतिउत्कृष्ट आहे. मुलं आवडीने खातात, तसेच ही पौष्टिकसुद्धा आहे.
रोलला सर्वकडे व्यवस्थित आपण खसखस लावून घेतलेला आहे. आता हा रोल सेट होण्यासाठी आपण दोन तास फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. याकरता मी पेपरमध्ये याला गुंडाळून घेतलेले आहे व्यवस्थित. दोन तासानंतर मी हा रोल बघत आहे, व्यवस्थित सेट झालेला आहे. याला तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या शेपमध्ये कट करू शकतात. आपली पौष्टिक मिठाई तयार आहे. मुलांना तर खूप आवडेल अशी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.